नमस्कार, मी आलो LOKSANDESH NEWS चॅनलमधून शाहीन. अनिल थर्मल हे त्यांना मर वीरमरण आलं. त्यांच्या शहीद जवानाकडे आपण त्यांच्या घरी आज पोहोचलेलो आहोत. आज त्यांच्या मिसेस आपल्याला त्यांच्या तोंडातून त्यांना काय त्यांच्यावर काय परिणाम झाला आणि कसा त्यांनी आयुष्य काढलं याच्याबद्दल मॅडम बोलणार आहे. आपण मॅडमकडून माहिती हँडल करू.
नमस्कार, मी आणि आणि अश्विनी अनिल थरवल.
शहीद जवान अनिल थरवल यांना ते जॉईन कधी झाले?
एकोणी एकोणीसशे बहात्तर साली.
हां, त्यांचा कार्यकाल कसा होता, काम कशा पद्धतीने झालं, किती वर्ष झालं?
माझं लग्न झालं एक्क्याऐंशी साली.
एकोणीसशे बहात्तर साली ते जॉईन झाले.
हो, एकोणीसशे बहात्तर साली ते जॉईन झाले.
हां.
नंतर आमचं लग्न झालं एक्क्याऐंशी साली. तेव्हापासून मग मी माझ्या म्हणजे सासरी होते एक दोन वर्ष. नंतर मग मी माझी मोठी मुलगी झाल्यावर मी त्यांच्याबरोबर हैदराबादला गेले. त्याच्यानंतर मग मी जे इकडं आले ते गेलीच नाही त्यांच्याबरोबर. मग ते तिकडं ते मी इकडंच आले राहायला. म्हणजे मग जास्त करून मी सासरी गेलेच नाही, माझ्या वडिलांच्या जवळच राहिले मी. आणि वडील नंतर मग माझी आई पण वा वारली, त्यामुळं मग मी मी वडिलांच्या जवळच राहिले. भाऊ पण माझे लहान होते, एक बहीण लहान होती, त्यामुळं मग मी त्यांच्याजवळच राहिले तिथं सांगलीत. हां,
अपत्य किती आहे?
हां, मॅडम तुम्हाला मुलं किती आहेत जरा सांगू शकताय?
मला चार मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
हां.
पूर्वी
झाल्यानंतर एक दोन महिने होते ते माझ्याजवळ. म्हणजे एक दोन महिने आम्ही असं जरा इकडं तिकडं फिरायला गेलो, मुंबईला वगैरे असं, म्हणजे बहिणी वगैरे होत्या तिकडं, असं फिरायला गेलो होतो आम्ही. नाही नंतर मग काय ते दोन महिन्यानं मग तिकडं जॉईन झाले, ते वर्षांनी आले.
एक वर्षाने पण आल्यानंतर मग कसं मग हे
हा, आल्यानंतर मग असंच आम्ही आले की आम्ही जायचो फिरायला वगैरे इकडं तिकडं.
म्हणजे नेमकं असं काय प्लॅनिंग काय असणार काय तुमच्यामध्ये? म्हणजे येणाऱ्या
तेवढं काही हे नव्हतं.
म्हणजे मुलांचं असेल, मुलं किती वर्षाची होती?
त्यावेळेला एवढं काय, मुलं लहान होती ना तेव्हा.
मला मोठी मुलगी माझी त्र्याऐंशी सालची आहे.
किती वर्ष?
माझे लग्न झालं एक्क्याऐंशी साली.
ओके.
हां, मोठी मुलगी त्र्याऐंशी साल.
आल्यानंतर घरी मग त्यांचं असं काय असणार की थाट की बाबा ही भाजी आठवड्याला ही लागते किंवा मग ह्या गोष्टी.
हा, त्यांना मासे बिसे जास्त आवडायचे.
हा.
मग मासे आणू का, हे आणू का, म्हणजे असं ते घरी मी मीच करणार करत होते ना स्वयंपाक.
ओके ओके ओके.
हम्म.
म्हणजे त्यांनी कधी स्वयंपाक करायला मदत केली
केलं हो, करत होते स्वयंपाक करायला मदत, सगळी कामं करायला मदत करायची मला.
म्हणजे असं सगळं. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी येणार, सुट्टी लागणार, जाणार, येणार, म्हणजे हा
हा प्रवास चालूच होता.
ज्या लास्टच्या मोमेंटला त्यांचं जे काय असं काय झालं ते तुम्हाला कसं काय बातमी मिळाली ती?
लास्टच्या वेळेला काय झालं, मी मला मुलगा मुलीच होत्या ना चार, मग त्यांनी मुलगा व्हावा म्हणून नवस केलं होतं. म्हणून मग ते मला काय म्हणले, झाला होता मला मुलगा, दोन अडीच वर्षाचा होता. मग त्यावेळेला मी मला म्हटले आपण वैष्णव देवीला जाऊन येऊया, मी नवस पण बोललोय आणि जाऊया आपण वैष्णव देवीला. मग आम्ही गेलो, आठ पंधरा दिवस तिकडे राहिलो. मग सगळं दाखवलं मला तिथं त्यांनी, म्हणजे सुवर्ण मंदिर वगैरे तिकडे घेऊन गेले होते मला.
सगळं सगळीकडे दर्शन केलं.
हा, तिकडे घेऊन गेले होते. आणि मग ते तिकडून आल्यानंतर पुढं गणपती होते, गणपती हा गणपतीचे हे होते, म्हणजे त्यामुळे आपल्या घरी गणपती आणले होते ना.
उत्सव
हा, इथे गणपती आणलेले. परत माझ्या सासरी पण गणपती होते. मग मग आम्ही गणपतीला जाऊन आलो तिकडं. परत आणि इथं आल्यानंतर ते काहीतरी पाच दिवसांनी गणपती विसर्जन झाल्यावर ते गेले ह्याला, हा कामावर हजरायसाठी गेले जम्मू काश्मीरला.
सर्विस.
तिकडे गेल्यानंतर ते आलेच नाहीत परत, आले पण नाहीत आणि मला एखादं पत्र पण आलं नाही त्यांचं. तार मला इथं आली नाही सांगलीत, कारण मी इकडचे पत्ता दिला आणि त्यांनी तिकडचा पत्ता दिला होता, म्हणजे माझ्या चिपळूणचा.
ओके. सासरी
मग त्यांनी मला ते माझे दीर धाकटे घेऊन आले माझी ती तार इथे. मग त्यांनी ते हे केलं, तार बघितल्यावर मग माझ्या भावानं वगैरे म्हणजे वाचल्यानंतर मग ते जरा नाराजच झाले सगळीच. आणि मी पण, मला तर सांगितलंच नाही लवकर त्यांनी,
अच्छा, लगेच धक्का बिक्का बसला.
नंतर सांगितलं मला, सगळ्यांनी मिळून सांगितलं, माझे दीर, भाऊ, वडील सगळ्यांनी मिळून मला ते सांगितलं की असं असं सतरा जण गेले होते तिथं, ते सतरा ते सतरा हरवले. पण हे एकटे हरवले ते मला आपलं सांगितलं त्यांनी.
ओके.
तिथं नाही आहे ते, ज्या ठिकाणी गेले होते तिथं नाही आहेत, हरवले तिथं.
तर हे सगळं झाल्यानंतर आता मग त्याचं पार्थिव वगैरे आणणे म्हणजे हे कसं काय झालं?
ते नाही आणले त्यांनी, पाठवलं. म्हणजे कसं झालं तिथं आम्ही बघूया म्हणाले सहा महिन्यानं आम्ही बॉडी शोधतोय असं मला सांगितलं नाही, पण माझ्या भावांनी किंवा वडिलांनी त्यांना समजलं होतं, पण मला त्यांनी सांगितलंच नाही.
ओके.
म्हणजे असं झालंय ते नंतर सांगितलं.
त्यांची विधी विधी कशी केली?
आणि त्यांनी तिकडं केलं, पण त्यांनी फक्त अस्थी दिल्या होत्या पाठवून, म्हणजे त्यांच्या, ते पण सहा महिन्याने, म्हणजे जून मध्ये आले असते.
हा. त्यानंतर ते मग रक्षा विसर्जन
त्याच्यानंतर मग ते आम्ही ते ह्याच्यात सैनिक सैनिक ऑफिसमध्ये वगैरे जाऊन आधीच गेलो होतो आम्ही सैनिक ऑफिसमध्ये, पण ते म्हणत होते तुम्ही घोषित करा की तुमचे मिस्टर नाही आहेत असं. म्हणलं मला अजून तिकडूनच आलेलं नाही आहे, मग मी कसं घोषित करणार? मी केलं नाही ते.
ते ज्यावेळी वीरमरण प्राप्त झाले त्यांना, त्यावेळी आपल्या मुलांचे किती एज होते? चारी मुलांचे
माझी मोठी मुलगी दहा दहा वर्षाची होती
धाकटी
बाकीचे.
आणि बा तिच्यानंतर तर ह्या मुली होत्या, लहान लहान होत्या सगळ्या.
एक एक वर्षाचा,
मुलगा माझा अडीच वर्षाचा होता.
अडीच वर्षाचा
हो. काय तसं बघायला गेलं तर मला ते पेन्शन वगैरे पण बरंच उशिरा मिळाले. पण मी माझे वडील होते, भाऊ होता, त्यामुळं मला काय ते जाणवलं नाही एवढं. म्हणजे त्यांनी मला हा आधार दिला सगळ्या गोष्टीचा, सगळ्या गोष्टीचा.
सपोर्ट केला. म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की असं जे काही झालं ते एखाद्या दुसऱ्या ह्याच्या बरोबर झालं असतं तर त्यांना दर दर भटकण्यासारखे प्रारब्ध झाले असते.
हो
म्हणजे तुमच्या भावाने आणि वडिलांनी तुम्हाला आधार दिला आणि शासनाकडनं काय तुम्हाला असं काही हे मिळालं नाही
हो. शासनाकडून तसे पैसे पैसे बेशी मिळाले मला, मिळाले. मी ठेवले ते बँकेत सगळे. ते नंतर मग माझ्या मुलींच्या लग्नाच्या वेळेला मला उपयोगी पडले.
उपयोगी पडलं.
हा.
आणि काय अशी आठवण?
आणि हे घर पण घर पण मी घेतलं.
ओके.